अ, नमस्कार. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपल्या जवळचे पोस्टमॅन, आता जे काही आपण पार्सल वगैरे सेंड करतो, हे पार्सल सेंड केल्यानंतर आज खूप अ, वेगळाच एक किस्सा घडलेला आहे आणि भरपूर जणांसोबत हा किस्सा घडत पण असेल. बरेच जण याच्यावर आवाज उठवतात, कोण आवाज उठवत नाही. तर अ, या काही बोटावर मोजण्या एवढे जे काही पोस्टमॅन लोक असतात ना, यांच्यामुळे अख्ख्या भारतीय पोस्टामधले जे काही पोस्टमॅन आहेत ना, यांचं नाव खराब होतंय. हे कशा पद्धतीने मी सांगतो. प्रकरण असं आहे की रत्ना भाटकर आणि यांचा ट्रॅकिंग I D आहे C M two double zero four two four three zero five I N. हा त्यांचा ट्रॅकिंग I D आहे आणि यांचं पार्सल नाशिक हेड ऑफिसमधून आपण पाठवलेलं होतं. हे पार्सल योग्य त्या ठिकाणी म्हणजे ॲट पोस्ट माणगाव ग्रामपंचायत रोड नियर भैरवनाथ मंदिर, मुळशी, पुणे येथे यांचं हे पार्सल पोस्ट ऑफिसमध्ये गेलं. पोस्ट ऑफिसमध्ये गेल्यानंतर पार्सलवर तो जो नंबर होता त्या नंबरवर पोस्ट ऑफिसला पोस्ट ऑफिस पोस्टमन जे आहे त्यांनी संबंधित व्यक्तीला कॉल केला आणि त्यांना सांगितलं की माझं पार्सल जे आहे ते मला तुम्ही आणून द्या. त्यावर पोस्ट ऑफिस पोस्टमनने त्या व्यक्तीला, त्या महिलेला खूप उद्धट भाषेमध्ये बोलणं केलं. त्याच्यानंतर त्यांना सांगितलं पार्सल तुम्हाला आणून मी देत नाही, जे काय करायचं ते करा. त्या व्यक्तीने सांगितलं अहो माझा त्याच्यावर पूर्ण पत्ता आहे, तुम्ही मला पाहिजे तर त्याचा फोटो पाठवा. तर तो व्यक्ती बोलला की माझं व्हॉट्सअप चालत नाही. हे खोटं बोलला, कारण की सर्व पुरावे आहेत आपल्याजवळ. तर खो पा माझा व्हॉट्सअप चालत नाही, मी ॲड्रेस पाठवणार नाही, पटलं तर पोस्ट तुमचं जे काही पार्सल आहे घेऊन या. आता त्याच्यानंतर त्या व्यक्तीला मी त्या महिलेला मी कॉल केला. कॉल केल्यानंतर त्यांना मी सर्व जे काही घटना ते विचारली, तर ही माहिती मला मिळाली त्यांच्याकडून. मी त्या पोस्टमन जे आहेत यांना मी कॉल केला आणि खरंच नक्की या ज्या काही ताई आहेत या खरंच बोलतायत का, खरंच हा मगरूर व्यक्ती आहे का, उद्धट बोलणार व्यक्ती आहे का, गुरमीने बोलणार व्यक्ती आहे का, हे बोलण्यासाठी मी त्यांना कॉल केला. आता हे तुम्ही कॉल रेकॉर्डिंग जरा ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल.
हॅलो.
हॅलो,
हा बोला.
नमस्कार. मी अ, माहिती अधिकार महासंघाचा अध्यक्ष Suleman Pathan बोलतोय. रत्ना भाटकर यांचं पार्सल आपल्या पोस्ट ऑफिसमध्ये आलेलं आहे का?
हो, आलेलं आहे ना.
काय तुम्ही त्यांना असं बोलताय की पोस्ट ऑफिसमध्येच तुम्ही पार्सल घेऊन जायचं, तुमचं पार्सल आम्ही देणार नाही, असं काही प्रॉब्लेम काय झालेला आहे तुमचा?
हो, हां. प्रॉब्लेम म्हणजे त्याच्यावर ॲड्रेस नाही म्हणून त्यांना कॉल केला होता. सारखं सारखं आम्हाला कॉल करायला जमत नाही, आमचे पर्सनल नंबर असतात हे.
हां,
त्याच्यामुळे त्यांना सांगितलं तुम्ही पोस्टात येऊन घेऊन जा.
तुम्ही त्यांना
तर त्या म्हणलं मी कंप्लेंट करते, रिटर्न पाठवा. म्हणलं ठीक आहे,
पण त्या पो त्या बॉक्सवर ॲड्रेस तर आहे ना पूर्ण?
या तुम्ही या पोस्टात या, मी थांबतो दहा मिनिटं, तुम्हाला ॲड्रेस दाखवतो मी. त्यांना पण ॲड्रेस वाचून दाखवलाय, तुम्हाला पण दाखवतो.
ॲड्रेस त्यांचा आहे ना, ॲट पोस्ट माणगाव ग्रामपंचायत रोड नियर भैरवनाथ टेम्पल, बरोबर?
हां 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 तिथं किती हजार खोल्या आहेत माहिती आहे का तुम्हाला?
हा नाही, ऐका ना, ऐका ना, संबंधित व्यक्तीचा तुम्हाला मोबाईल नंबर आहे आणि तुमचं बोलणं पण झालेलं आहे, बरोबर?
तिथं किती हजार कॉल आहेत मला सांगा. हा.
तुम्ही जर त्या गावामध्ये, ऐका दोन मिनिटं.
ऐकून घ्या, फोन ऐकून ना, फोन करायलाच पाहिजे असं काही नाही. आम्ही माणूस किती फोन केला एकदा, सारखा फोन करू शकत नाही.
नाही नाही नाही, फोन करणे हा फोन करणे हा नियम आहे. मी तुम्हाला आधी काय बोललो, मी माहिती अधिकार महासंघाचा, म्हणजे मी राईट टू इन्फॉर्मेशन, आम्हाला सर्व इन्फॉर्मेशन असल्याशिवाय आम्ही फोन करतो का?
नाही. हो, असू असू द्या. हो, असू द्या. तुम्हाला तुमचं म्हणणं सगळं तुमचं म्हणणं सगळं पटतंय आम्हाला. सारखा सारखा फोन करू शकत नाही आम्ही.
सारखा सारखा नाही, तुम्ही किती वेळा त्यांना नंबर डायल केला मला सांगा.
म्हणजे हा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती पूर्णपणे खोटं बोलतोय. त्यानंतर या व्यक्तीने फोन कट केला. फोन कट केल्याच्या नंतर मी या व्यक्तीला पुन्हा एकदा फोन लावला, तो अशा प्रकारे.
हॅलो,
हॅलो.
आता एक दोन मिनिटं फक्त शांततेने ऐकून घ्या.
हा, बोला.
अं, तुमच्या मोबाईलमध्ये जर गुगल, इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूब असेल तर सुलेमान पठाण असं युट्यूबला सर्च करा.
हा. हा.
आणि आत्ता जे काही आपलं बोलणं झालं, मी माहितीसाठी तुम्हाला हा कॉल केलेला आहे की तुमचा मोबाईल नंबर सकट तुमचं व्हॉइस रेकॉर्डिंग आणि तुम्ही जे उद्धट भाषा जे महिलेसोबत माझ्यासोबत जी केली ते मी पूर्ण युट्यूबला सोशल साईटवर मी अपलोड करतोय.
हा. हं.
प्लस जिथून हे पार्सल नाशिक सिटीमधून आलेलं आहे, हेड ऑफिसमधून, तिथे तुमची तक्रार नोंदवतोय.
हा.
दुसरी गोष्ट, मी जे आपले मिनिस्ट्री ऑफिस पोस्ट ऑफिसचे आहेत त्यांना तुमचा मेल करतोय.
हा. हं.
हे सांगण्यासाठी मी तुम्हाला कॉल केला होता. धन्यवाद.
बरं बरं.
तर हा असा प्रकार झाला. तर ह्या माझ्याबरोबर म्हणजे आज एवढी समोरच्या व्यक्तीने इन्फॉर्मेशन देऊ सुद्धा संबंधित व्यक्ती जो आहे हा घाबरत नाही आणि या अशा प्रकारे बोलणं करतोय. संबंधित जी ताई आहे त्यांना सुद्धा अक्षरशः त्या फोनवर माझ्यासोबत रडत होत्या की दादा त्या व्यक्तीने मला खूप वाईट आणि घाणघाण तो व्यक्ती मला बोललेला आहे. तर हा जो काही प्रकार आहे म्हणजे बरेचसे असे पोस्टमन आहेत हे काय करतायत, पार्सल आहे ना ते देत नाही आहेत आणि संबंधित जे काही लोक आहेत, सामान्य जनता आहे, त्यांना सांगतात की यायचं असेल तर या पोस्ट ऑफिसमध्ये किंवा नाहीतर तुम्ही तुमचं पार्सल आम्ही रिटर्न पाठवतो. त्या पोस्ट ऑफिसमध्ये कोणाचे औषध असतात, मेडिसिन असतात किंवा काही काही गोष्टी असतात. आज तुम्ही बघता की या अशा उद्धट बोलण्यामुळे आणि अशा उद्धटपणामुळे बरेचसे ग्राहक भारतीय पोस्टामधून पार्सल पाठवत नाही, ते खाजगी कुरिअर सर्व्हिसने पार्सल पाठवतात. आणि हा जो असा काही प्रकार घडतोय ना, तर याच्यावर जे वरिष्ठ अधिकारी आहेत पोस्ट ऑफिसचे यांनी लवकरात लवकर याच्यावर लक्ष घातलंच पाहिजे. नाहीतर अशी वेळ येईल की भारतीय पोस्ट ऑफिसमध्ये या पोस्ट या काही पोस्टमनच्यामुळे भारतीय पोस्ट ऑफिसमध्ये कोणीही पार्सल टाकणार नाही. आज आमचे पार्सल पंधरा दिवसाला हजार, अकराशे, नऊशे, आठशे हे पंधरा दिवसाला पार्सल आमचे देखील पोस्टामध्ये जातात. परंतु आत्तापर्यंत हा भरपूर प्रकार घडला. मी भरपूर वेळा नाशिक सिटीच्या हेड ऑफिसमधले जे काही अधिकारी आहेत यांना सुद्धा मी व्हॉट्सअपद्वारे, कॉलद्वारे या घटना मी सांगितलेल्या आहेत. पण तिथून सुद्धा मला आज सुद्धा मी हा प्रकार घडलेला सांगितला तर जे काही साहेब होते त्यांनी मला सांगितलं की आम्ही लवकरात लवकर या गोष्टीवर फॉलोअप घेतो आणि त्यां त्या संबंधित पोस्टमनला आम्ही कॉल करून ते जे काही पार्सल आहे हे पार्सल आम्ही त्यांना घरपोच देण्यासाठी सांगतो.
खाजगी कुरिअरवाले जरी आपण बघितले तर कितीही अडीअडचणीमध्ये घर असेल तर तिथे जाऊन ते पार्सल येतात आणि पोस्टमॅनचा सुद्धा हाच रोल आहे. त्यांनी ते प्रामाणिकपणे सौजन्याने बोलून, प्रेमाने बोलून संबंधित व्यक्तींना हे पार्सल दिलंच पाहिजे. आजकाल हे असे उद्धट पोस्टमन काही आहेत ना, त्यांच्यामुळे मनामध्ये भीती, म्हणजे जसं की पोस्टमॅनच्या सोबत नाही, एखाद्या पोलीस कर्मचारीच्या सोबत जशी भीती लोकांना वाटते ना की आपण बोलतोय, त्या पद्धतीची भीती समाजामध्ये आजकाल वाढत चाललेली आहे. आणि कायद्याचा अभ्यास या लोकांनी सुद्धा मला वाटतंय करून घ्यावा की आपला नियम काय आहे, आपला जो काही माहिती अधिकार जो आहे, या माहिती अधिकारमध्ये आपल्याला काय काय नियम बसतात, हे नियम यांनी सॉरी लाईट गेली, यांनी हे सर्व नियम वाचावेत आणि ते वाचून यांनी या ज्या काही गोष्टी आहेत ना, या गोष्टी अंमलात आणाव्यात आणि हा जो काही लोकांना त्रास होतोय हा त्रास त्यांनी बंद करावा. आणि हा व्हिडिओ जर तुमच्यासोबत सुद्धा असाच प्रकार घडतोय आणि तुमचे सुद्धा आजूबाजूचे पोस्टमॅन हे असंच जर तुम्हाला त्रास देत असतील, तुमचे पार्सल तुमच्यापर्यंत पोचवत नसतील, तर या व्हिडिओच्या खाली ना लगेच तुम्ही कमेंट सुरू करा तुमच्या पोस्ट ऑफिसचं नाव आणि तुमच्यासोबत पण हा प्रकार घडतोय. म्हणजे काय होईल की आपलं जे भारतीय पोस्ट ऑफिस आहे ना, ह्या भारतीय पोस्ट ऑफिसच्या कानापर्यंत या गोष्टी गेल्या पाहिजेत की आपल्याला कशा प्रकारे सर्वसामान्य जनतेला कशा प्रकारे हा त्रास देत आहेत ही लोक. कारण की कसं आहे, हे आपल्याला आपले जे काही पंतप्रधान आहेत किंवा आपली भारतीय जी सेवा आहे, आपला जे काही सरकार आहे, आपल्या सरकारने आपल्या सामान्य जनतेच्या सेवेसाठी हे कर्मचारी योजलेले असतात. तुम्ही काय करा, सर्वसामान्य जनतेने हे कायद्याचा अभ्यास करणे हा गरजेचा आहे. हे जे काही सरकारी कर्मचारी आहेत हे आपल्या मोदीजींनी, आपल्या पंतप्रधानांनी, आपले जे काही जेवढे पण व आपले राजकीय नेते आहेत यांनी आपल्यासाठी, आपल्या सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी यांना सेवेला ठेवलेलं आहे. आणि हे सेवा आपल्याला देत नसून उलट आपलीच आई बहीण हे लोक काढतायत. तर याच्यावर लवकरात लवकर आवाज उठवून आणि तुम्ही लवकरात लवकर याच्या या व्हिडिओखाली कमेंट करा जर तुमच्या पण सोबत असाच प्रकार घडत असेल तर, म्हणजे हे लोक स्वतःसारखे ते सरळ होतील. तर चला मी आता व्हिडिओ बंद करतो. आणि हो, या व्यक्तीचा जो मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर सत्याऐंशी पंच्याण्णव दहा अठ्ठावीस, हे पोस्टमॅन काका आहेत, काका बोलतोय मी त्यांना, हे काका आहेत आणि हे काका हे अशा प्रकारे मावशांना, ताईंना हे अशा उद्धटपणे बोलतायत. तर चला सर्वांनी काळजी घ्या आणि तुम्ही सुद्धा जर कायद्याचा अभ्यास करा, कारण की आपला जो काही भारतीय कायदा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो लिहिलेला आहे तो त्या लाईनीने जर तो जर प्रत्येकाने जर आपण जर लक्षात घेतला, डोक्यात घेतला तर सर्व काही व्यवस्थित आपला हा कारभार चालणार आहे. नाहीतर हे अशाच प्रकारे सत्य आहे, नाहीतर हे अशाच प्रकारे आपल्याला गुलामगिरी स्वीकारावी लागेल. तर चला धन्यवाद, सर्वांनी काळजी घ्या.